नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत हरियाणामध्ये भाजपला दहा पैकी पाच जागा मिळाल्या तर पंजाबमध्ये खातंही उघडता आलं नाही. भाजपला हरियाणा आणि पंजाबमध्ये शेतकरी आंदोलन नडल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यात आता पुन्हा एकदा शेतकरी नेत्यांनी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय. हरियाणातील विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यावर आल्यात, त्यामुळं शेतकरी संघटनांनी पंजाबसोबतच हरियाणातही आंदोलन उभं करण्याचं नियोजन सुरू केलंय. सध्या सुरू असलेल्या आंदोलनामध्ये पंजाबमधील शेतकरी सक्रिय आहेत. पंजाबसोबतच हरियाणातील शेतकरी या आंदोलनात असावेत यासाठी गावोगावी शेतकरी संघटनांकडून यात्रा सुरू करण्यात आलेल्या आहेत, असंही शेतकरी संघटनांचं नियोजन आहे. त्यासाठी शेतकरी संघटनांनी चांगलीच कंबर कसली आहे. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षातील उमेदवारांच्या सभांना विरोध केला होता. सभेत निदर्शनं केली होती, प्रचार सभा उधळून लावल्या होत्या. भाजप कार्यकर्ते आणि शेतकरी यांच्यात त्यामुळेच संघर्ष सुद्धा झाला. त्यातून मारहाण, दगडफेक असे प्रकार सुद्धा निवडणुकीच्या दरम्यान घडले. त्यात भाजपच्या स्थानिक नेत्यांनी शेतकरी आंदोलन चिरडून काढण्यासाठी कसलीही कसर सोडली नाही. दुसरीकडे जोवर हमीभाव कायदा होत नाही तोवर आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका किसान मजूर मोर्चाचे श्रवणसिंह पंढेर यांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळं पुढच्या काळातही केंद्र राज्य सरकार आणि शेतकरी यांच्यात संघर्ष घडत राहील असंच दिसतंय. कारण रविवारी म्हणजेच तेवीस जून रोजी शंभू सीमेवर तसाच प्रकार घडलाय. प्रकार काय घडलाय तर सीमेवरील काही व्यावसायिक आणि आंदोलक शेतकरी यांच्यात वाद झडलेत. त्यामुळे सीमेवर एकच खळबळ उडाली. झालं काय होतं तर स्थानिक व्यावसायिक आंदोलक शेतकऱ्यांच्या स्टेजवर चढले आणि त्यातून व्यावसायिक आणि आंदोलक शेतकरी यांच्यात बाचाबाची झाली. कारण काय तर व्यावसायिकांचं म्हणणं आहे की या आंदोलनामुळे मागच्या पाच महिन्यांपासून महामार्ग ठप्प आहे, त्याचा फटका आम्हाला बसतोय, आमची रोजीरोटी बंद आहे, त्यामुळे महामार्ग रिकामा करा अशी भूमिका शंभू सीमेवरील व्यापारी आणि व्यावसायिकांनी घेतलेली आहे. त्यावरून शंभू सीमेवर रविवारी गोंधळ निर्माण झाला. संयुक्त किसान मोर्चाचे नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी मात्र आंदोलक शेतकऱ्यांमध्ये घुसून गोंधळ निर्माण करणारी लोक व्यावसायिक नसून भाजपची कार्यकर्ते आहेत असा गंभीर आरोप केला. तसंच महामार्ग शेतकऱ्यांनी अडवला नसून तो सरकारनं अडवलाय, आम्हाला दिल्लीला जायचंय पण सरकार जाऊ देत नाही, त्यामुळे सरकारशी बोलणी करा असंही व्यापाऱ्यांसमोर स्पष्ट केलं. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप करण्यात आले आणि त्यामुळं शांततेत आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. पण त्यानंतर डल्लेवाल यांनी आंदोलक शेतकऱ्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. हमीभाव कायद्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चा, बिगर राजकीय आणि मजूर किसान मोर्चा यांच्या नेतृत्वाखाली पंजाबमधील शेतकऱ्यांनी तेरा फेब्रुवारीपासून दिल्ली चलो आंदोलन पुकारलेलं आहे. पण मागच्या पाच महिन्यांपासून हरियाणा सरकारनं पंजाबमधील आंदोलक शेतकऱ्यांना शंभू आणि खनोरी या सीमा भागात रोखलेलं आहे. खरं म्हणजे शेतकरी दिल्लीकडे निघालेत पण त्यांना अडवलंय हरियाणा सरकारनं. आता हरियाणा सरकारचा आणि दिल्लीचा काय संबंध असा तुम्हाला प्रश्न पडेल. पण केंद्र सरकार आणि हरियाणात भाजपची सत्ता आहे आणि त्यामुळं दिल्लीत जाण्यापासून शेतकरी आंदोलकांना हरियाणा सरकारनं अडवलंय. अर्थात त्यामागचं भाजपचं शेतकरी विरोधी राजकारणही उघडपणे दिसतंय. शेतकरी आंदोलकांनी दिल्लीकडे कूच केली त्यावेळी केंद्र सरकारनं शेतकरी नेत्यांसोबत बैठका आयोजित केल्या. चर्चेच्या चार फेऱ्या सुद्धा झाल्या, पण त्यातून तोडगा काही निघाला नाही. शेतकरी हमीभाव कायद्याच्या मागणीवर अडू नयेत तर सरकार हमीभाव कायद्यासाठी तयार नाहीये. शेतकरी नेत्यांची मागणी आहे की आम्हाला दिल्लीला तरी जाऊ द्या, पण हरियाणा सरकारनं मात्र शंभू आणि खनोरी सीमेवर लोखंडी सिमेंटचे बॅरिकेड्स लावून पोलीस फौज फाटा तैनात केलाय. त्यामुळं मागच्या पाच महिन्यांपासून पंजाबमधील आंदोलक शेतकरी हरियाणाच्या सीमेवर दटून उभा आहेत. खरं म्हणजे सरकारनं शेतकरी आंदोलन मोडून काढण्यासाठी कसलीही कसर सोडलेली नाहीये. दिल्लीकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांना अडवण्यासाठी सिमेंट आणि लोखंडी बॅरिकेड्स रस्त्यात उभारलेले आहेत. शेतकऱ्यांवर पाण्याचे फवारे मारून झालेत, त्यासोबतच अश्रुधारा नळकांड्याचा भडीमार करून सुद्धा झालाय. त्यात आंदोलक शेतकरी जखमी झालेत. पाच शेतकऱ्यांना या आंदोलनात आतापर्यंत जीव गमवावा लागलाय. शेतकरी मागच्या पाच महिन्यांपासून दिल्लीला जाऊ द्या या मागणीवर अडून आहेत. दुसरीकडे केंद्र सरकार शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावा पंतप्रधानांपासून ते मंत्र्यांपर्यंत सगळीकडून केला जातोय. पण वास्तविक मागच्या वर्षभरात केंद्र सरकारनं शेतमालाचे दर पाडण्याचा एक कलमी एक कल्ली कार्यक्रम राबवलेला आहे. गहू, तांदूळ, मोहरी, कापूस, सोयाबीन, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवलेली आहे. त्यामुळे तर शेतकऱ्यांनी हमीभाव कायद्याची मागणी अधिकच जोरकसपणे लावून धरलेली आहे. पण सरकार मात्र आंदोलक शेतकऱ्यांची व्यथा ऐकून घेत नाहीये. आता शेतकरी आंदोलन चिरडण्यासाठी स्थानिक गुंडांना हाताशी धरून भाजप पद्धतशीर प्रयत्न करत असल्याचा आरोप शेतकरी नेत्यांनी केलाय. त्यामुळे शेतकरी नेत्यांनाही आपल्या मागण्यांवर ठाम राहत सरकारला टक्कर देण्याची भूमिका घेतली आहे. अर्थात हमीभाव कायद्याबद्दलही जाणकारांची मतमतांतरं आहेतच. हमीभाव कायद्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील की अधिक जटिल होतील या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते, पण ते सारं राहिलं बाजूला आणि शेतकरी आंदोलन चिरडून काढण्याचा कार्यक्रम भाजपनं अजेंड्यावर घेतलेला दिसतोय. त्याचीच एक झलक रविवारी शंभू सीमेवरील शेतकरी आणि व्यावसायिक यांच्यात घडलेल्या बाचाबाचीच्या निमित्तानं पाहायला मिळाली. आता पुढच्या बातमीकडे वळूया. कोल्हापूर शहराची हद्दवाढ आणि खंडपीठ तसंच जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधासाठी वारंवार आश्वासनं देऊनही ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या मंगळवारच्या दौऱ्या दिवशी कोल्हापूर बंदचा निर्णय कोल्हापूर सर्वपक्षीय कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. गनिमी काव्यानं काळे झेंडे दाखवणं, पोस्टरवर काळं फासणं अशा आक्रमक पद्धतीनं निषेध करण्याचाही इशारा समितीनं दिलाय. महाराणा प्रताप चौकात झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत होते. यावेळी रिक्षाचालक आणि वाहनधारकांनी बंदला जाहीर पाठिंबा दिला. बिंदू चौकात सकाळी साडेनऊ वाजता जमून दुचाकी रॅलीद्वारे शहरात बंदचं आवाहन करण्यात येणार आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर दौरा या पार्श्वभूमीवर रद्द केलाय, तर शाश्वत परिषदेला ऑनलाईन उपस्थित राहणार असल्याची माहितीही समोर आली आहे. आता पुढची बातमी पाहूयात.
शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी राज्यात एक जुलैपासून वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन सुरू करणार असल्याची घोषणा माजी खासदार शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी केली आहे. या आंदोलनाची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यातील पुसदमधून करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सरकारला गुडघे टेकायला भाग पाडू असा इशारा देखील शेट्टी यांनी दिलाय. ते बारामती येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणीच्या समारोप बैठकीत बोलत होते. यावेळी संघटनेची नव्यानं बांधणी करून राज्यभर दौरे करणार असल्याची माहिती सुद्धा शेट्टी यांनी दिली आहे. शेट्टी म्हणाले, राज्य सरकारनं शेतकऱ्यांवर वरवंटा फिरवू नये. तातडीनं एफ आर पी आणि भूमी अधिग्रहण कायद्यातील केलेली दुरुस्ती मागे घ्यावी. दूध उत्पादकांची लूट सुरूच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात दूध पावडरचे दर कमी होऊ लागले आहेत. राज्य सरकारनं तातडीनं दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर सात रुपये अनुदान खात्यावर वर्ग करावं, अन्यथा दहा जुलै रोजी एक दिवसाचं दूध बंद आंदोलन करू असा इशाराही शेट्टी यांनी दिलाय. शेतकरी आर्थिक अरिष्टात सापडलेला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचं शेतकऱ्यांवरील प्रेम हे निवडणुकांपुरतंच आहे. निवडणुका संपल्या आणि त्यांची गरज संपली, त्यांनी पुन्हा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असंही शेट्टी म्हणाले आहेत. आता पुढची बातमी पाहूया. राज्यात कांदा दुधाचा प्रश्न दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय, तरीही सरकार लक्ष देत नाही. त्यामुळे आता नगर जिल्ह्यातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कांदा दूध प्रश्नावर लढा उभारण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे. राज्यात दूध, कांदा आणि श्रमिक कामगार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतंय. केवळ आश्वासनं देऊन सरकारमधील लोक शेतकरी, कष्टकरी कामगारांची पिळवणूक करतायत. त्यामुळे आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा आरपार आंदोलनाची घोषणा केली आहे. आंदोलनाच्या तयारीसाठी आजपासून अकोले विधानसभा मतदारसंघातील सर्व गावांपर्यंत जात जागृती अभियान सुरू करण्यात आलंय. तीन दिवसांचं चार टप्पे असे बारा दिवस चालणाऱ्या या जागृती अभियानाअंतर्गत दूध, कांदा, सोयाबीन, भाजीपाला, टोमॅटो या शेतमालाला रास्त भाव मिळावा, वन जमिनी तसंच घरांच्या तळजमिनी श्रमिकांच्या नावे व्हाव्यात, आशा अंगणवाडी अर्धवेळ परिचर, ग्रामपंचायत कर्मचारी, बांधकाम कामगार, शालेय पोषण आहार कर्मचारी आदी ग्रामीण कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य केल्या जाव्यात. अकोले तालुक्याला भंडारदरा आणि निळवंडे धरणाचं हक्काचं पाणी मिळावं, आढळा बारमाही व्हावी, मुळा धरणाच्या पाण्याचं पुनर्वाटप करून कोतुळ खोऱ्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि पिण्यासाठी हक्काचं पाणी मिळावं, भंडारदरा धरणात बुडीत बंधारे बांधून आदिवासी शेतकऱ्यांना पाण्याचा हक्क मिळावा, आदिवासी भागात बंधारे बांधून शेतीला हक्काचं पाणी मिळावं, अकोलेबरोबरच राजूर येथे विशेष उपजिल्हा रुग्णालय करावं, तालुक्यात एम I D C सुरू करावी अशा मागण्या असून गावागावात जागृती रथ आणि सह्यांची मोहीम राबवण्यात येणार आहे. आता पुढची बातमी पाहूया.
राज्यातील दूध उत्पादक शेतकरी पडणाऱ्या दुधाच्या भावामुळे चांगलाच अडचणीत सापडलाय. राज्य सरकारनं जाहीर केलेलं अनुदान देखील दूध उत्पादकांना मिळत नसल्यानं शेतकरी संतापलेले आहेत. तर राज्य सरकारनं दुधाच्या प्रश्नात लक्ष घालावं अशी मागणी दूध उत्पादक करतायत. मात्र सरकारला या प्रश्नात लक्ष देण्यात रस नसल्याचं चित्र सध्या आहे. त्यामुळं शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनीच दूध दरावरून लक्ष घालण्याचं ठरवलं आहे. पवार बुधवारी म्हणजेच सव्वीस जून रोजी दूध उत्पादकांशी संवाद साधणार आहेत. राज्य सरकारच्या आडमुठे आणि शेतकरी विरोधी धोरणांमुळे दुधाचे दर कोसळलेत. दुधाला कमी दर मिळतोय, त्यामुळं दूध उत्पादकांना तारीवरची कसरत करावी लागते. यावरून राज्यात दुधाचे दर वाढवावेत तसंच दुधाच्या अनुदानात देखील वाढ करावी अशी मागणी दूध उत्पादकांकडून केली जाते आहे. मात्र या मागणीवर सरकारकडून कोणतीच कार्यवाही होताना दिसत नाही. उलट दूध उत्पादकांमध्ये रोष वाढतोय. त्यावरून पवार यांनी दूध उत्पादकांशी चर्चा करण्याचं ठरवलंय. याबाबत पवार यांनी बुधवारी दूध उत्पादकांची बैठक बोलावली असून दुधाच्या दरात या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. या बैठकीनंतर सरकारला निवेदन सुद्धा दिलं जाणार आहे. तर या होत्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या आजच्या बातम्या. तुम्हाला शेतकरी आंदोलनात भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी घातलेल्या राड्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.